नमस्कार मैत्रिणींनो, गट्ट्याची सब्जी भाजी तर तुम्ही सगळ्यांनी खाल्ली असेल, पण आज मी maharashtrian गट्ट्याची भाजी बनवणार आहे. तर मग त्याच्यासाठी मी काय काय घेतलं ते तुम्ही बघून घ्या आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर मी इथं आपले जे हरभरे येतात, ओले हरभरे, ते मी सोलून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि 2-3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर, थोडेसे जिरे घालून हे मी मिश्रण एकदम असं म्हणजे जाडसर वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी मिश्रण असं एकदम असं जाडसर वाटलेलं आहे. त्याच्यामध्ये वाटताना थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण ते एकदम असं ड्राय होत होतं म्हणून. आता याच्यामध्ये मी 2 चमचे बेसन आणि चवीनुसार मीठ घालून ह्याला छान असं एकजीव करून घेते. एकजीव झाल्यानंतर आपण याचे छोटेसे असे गोळे करणार आहोत, म्हणजे आपण जे मराठवाड्यात बोलतात ते maharashtrian मुटके, त्या टाईपमध्ये आपण करून घेणार आहे. प्लेटला तेल लावून त्याच्यामध्ये आपण असे छोटे छोटे मुटके करून ठेवूयात. जेवढे मुटके होतील तेवढे करून आपण ठेवूयात आणि ह्याला छान असं स्टीम करून घेऊयात. आता आपले मुटके हे तयार आहेत. तर आता मी ह्याला स्टीम करण्यासाठी स्टीमर मी ठेवलेला आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये आपण हे स्टीम करून घेऊयात. 15 मिनिटे ह्याला स्टीम करून घेऊयात. लो आणि मीडियम गॅसवर ह्याला स्टीम करून घेऊयात. तोपर्यंत आपण इथे कांदा चिरून घेऊयात, कारण आपण भाजीला फोडणीसाठी पण आपल्याला कांदा लागेल. मस्त असा छोटा छोटा कांदा, जास्त छोटाही नाही जास्त मोठाही नाही, असा मीडियम आकारामध्ये आपण कांदा चिरून घेऊयात. त्याच्यानंतर ग्रेव्हीसाठी आपण टोमॅटो मिक्सरला एकदम असं बारीक करून घेऊयात. त्याच्यामध्ये 4 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक, मिरची घालून हे एकजीव करून घेऊयात. आता एका कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये आपण थोडीशी जिरे आणि थोडासा खडा मसाला टाकूयात. त्याच्यामध्ये लवंग, काळी मिरी, परत दालचिनी, एक फूल आणि एक आपण कश्मीरी लाल मिरची टाकून घेऊयात. आणि हे थोडं फ्राय झालं की याच्यामध्ये आपण कांदा टाकून कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपण त्याला एकदम गोल्डन ब्राऊन फ्राय करून घेऊयात. 4-5 कढीपत्त्याचे पानही टाका, म्हणजे ते ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नाही. आता इथे मी घरातले थोडे मसाले घेतले, जिरे पावडर, धने पावडर, लाल तिखट, थोडीशी कसुरी मेथी आणि हळद, बाकी काहीच नाही, जास्त मसाला नाही घालायचा. आणि वाटलेलं आपलं टोमॅटोचं जे आपण वाटून घेतलेलं आहे ते आपण टाकून घेऊयात. जोपर्यंत टोमॅटोतून तेल बाहेर निघत नाही तोपर्यंत आपण त्याला असंच फ्राय करून घेऊयात. थोडंसं मीठ टाकू, म्हणजे टोमॅटो हा लवकर आपला फ्राय होऊन निघेल. तुम्ही बघू शकता तेल सुटायला चालू झालेलं आहे, म्हणजे आपला इथे टोमॅटो चांगला फ्राय झालेला आहे. तर आणखीन एक 2 मिनिट याला परतून याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकून घेणार आहोत.
आणि टाकताना गरम पाणीच टाका, कारण त्याच्यामुळे भाजीला कलर आणि चवही छान लागते. आता जे आपण उकडून घेतलेले आहेत ते आपण मुटके ते आपण याच्यामध्ये टाकूयात, पण मी त्याचे काप केलेले आहेत, खूप मोठे मोठे न करता छोटे छोटे काप करून त्याला आपण टाकून घेऊयात. आणि आता हे एकदम स्लो गॅसवर याला छान घट्टसर होईपर्यंत याला आपण शिजवून घेऊयात. थोडीशी कसुरी मेथी इथं क्रश करून टाकू, जेणेकरून चव छान येते. आता वरतून थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं चवीनुसार रशासाठी जे लागेल ते मीठ घालून छान असं उकळून घ्या. तर आता आपली भाजी ही तयार आहे, तुम्ही बघू शकता एकदम छान. तरी आणखीन एक 2 मिनिट याला उकळून आपण याला सर्व करू शकता. तर माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. Thank you.